कोगनोळीत शिवाजी चौक ते प्रकाश पाटील दुकान दरम्यान गटार कामाचा शुभारंभ. ग्रामपंचायतीच्या निधीतून स्वच्छता आणि पायाभूत सुविधांना चालना. ग्रामपंचायतीच्या निधीतून शिवाजी चौक ते प्रकाश पाटील यांच्या दुकानापर्यंतच्या गटार बांधकाम कामाचा शुभारंभ नुकताच उत्साहात पार पडला. कामासाठी ग्रामपंचायतीच्या फंडातून विशेष तरतूद करण्यात आली असून स्थानिक नागरिकांच्या दीर्घकालीन मागणीला आता मूर्तरूप मिळाले आहे. या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज पाटील उपस्थित होते. त्यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, बाळासाहेब कागले, किरण जाधव तसेच अन्य मान्यवरांच्या हस्ते गटार कामाचा विधिवत शुभारंभ करण्यात आला. पंकज पाटील म्हणाले, ग्रामविकासाच्या दृष्टीने स्वच्छता, निचरा व पायाभूत सुविधा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ग्रामपंचायतीने स्थानिक गरजा ओळखून वेळेत निर्णय घेतला, ही स्वागतार्ह बाब आहे. येत्या काळात इतर प्रलंबित विकासकामांसाठीही प्रयत्न सुरू राहतील. कार्यक्रमाला के. डी. पाटील, बाळासाहेब पाटील, अनिल पाटील, कृष्णा भोजे, संजय डूम, धनंजय पाटील, आप्पासाहेब खोत, कृष्णात खोत, संदीप डोंगळे, बंडा खोत, टायगर डोंगळे, संजय पाटील, संतोष पाटील, रोहित मानकापुरे, बाळासाहेब पाटील, दादासाहेब पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.